शुभविवाह या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, रागिणी आणि अभिजितने भूमीला एका बोटीवर बांधून ठेवलेले असते आणि ते भूमीला मारण्याची धमकी देत तिच्याकडून आकाशचा पत्ता काढून घेण्याचा प्रयत्न करत असतात. मात्र भूमी त्यांना आकाशचा पत्ता काही सांगत नाही. उलट ती रागिणीलाच म्हणत असते की तुम्ही काउंटडाऊन करायला सुरुवात करा, कारण तुमचा खेळ आता संपत आला आहे. त्यामुळे रागिणी हसतच तिला विचारते की एवढा कॉन्फिडन्स येतो कुठून गं तुझ्यात, कशाचा माज आहे नक्की तुला? आणि त्यावर भूमी हसतच सांगते की हा माज माझ्या आणि आकाशच्या एकमेकांवरील प्रेमाचा आहे. मात्र ते ऐकून रागिणी आणि अभिजित हसू लागतात. रागिणी म्हणते, प्रेम? अगं तू ज्या प्रेमाचा माज करते ना त्या प्रेमाचा अर्थ तरी तुझ्या त्या नवऱ्याला आकाशला माहिती आहे का? त्यावर भूमी म्हणते की तुम्ही जो अर्थ म्हणताय ना तो त्याला माहिती नाहीच आहे, मात्र त्याला निस्वार्थ प्रेम करता येतं, पण तुमच्यासारख्या स्वार्थी आणि कपटी बाईला माझ्या आकाशचं निस्वार्थी प्रेम कधीच कळू शकत नाही. ज्या बाईने आयुष्यभर फक्त स्वतःचा विचार केला, फक्त स्वार्थ बघितला, त्या बाईला कसं कळणार माझ्या आकाशचं प्रेम? जी बाई कधीच स्वतःच्या नवऱ्याची होऊ शकली नाही, त्याच्यापासून लपवून तिने कटकारस्थानं केली, तिला कसं कळणार माझ्या आकाशचं निस्वार्थ प्रेम? पुढे ती म्हणते की ज्या बाईने स्वतःच्या आईच्या विश्वासाचा, प्रेमाचा गैरफायदा घेतला आणि इतकंच नाही तर जिने स्वतःच्या स्वार्थासाठी, प्रॉपर्टीसाठी, सत्तेसाठी स्वतःच्या भावाचा आणि वहिनीचा जीव घेतला, आपल्या मुलासारख्या असणाऱ्या भाच्यावर विषासारख्या औषधांचा मारा केला, तिला कसं कळणार हे प्रेम? आणि भूमीचं हे बोलणं ऐकून रागिणी खूपच चिडते. ती रागातच भूमीकडे बघत असते. आपणच दादा वहिनीला मारलं आहे हे भूमीला कसं समजलं असा प्रश्न तिला पडतो. तर दुसरीकडे एक कोळी जाळं घेऊन समुद्रकिनाऱ्यावर जाण्यासाठी निघालेला असतो. तर आकाश आणि सोमेश पळतच त्याच्याजवळ जातात. आकाश त्या माणसाला विचारत असतो की काका, तुम्ही माझ्या सायकल राणीला बघितलं आहे का? त्यावर तो माणूस विचारतो की नक्की कोण, सायकल की राणी? आणि त्यावर सोमेश सांगतो की यांची बायको हरवली आहे, कोणीतरी तिला किडनॅप करून इकडेच आणलं आहे, ती जी गाडी दिसते ना त्यातूनच तिला आणले, आम्ही गाडीचा पाठलाग करत होतो पण आम्हाला उशीर झाला, तुम्ही इथे कोणाला बघितलं का? आणि त्यावर तो माणूस सांगतो की जेव्हा मी मगाशी जाळं आणायला घरी जात होतो ना तेव्हा ती गाडी इथे आली, त्यात काही माणसं होती आणि एक साडी नेसलेल्या बाईसुद्धा होत्या. त्यावर आकाश म्हणतो की तीच आहे माझी सायकल राणी, तिला ते लोक कुठे घेऊन गेलेत माहिती आहे का तुम्हाला? आणि त्यावर तो माणूस समुद्रातील एका मोठ्या बोटीकडे इशारा करत म्हणतो की ते लोक त्या मोठ्या बोटीवर गेले आहेत. त्यामुळे आकाश आणि सोमेश त्या बोटीकडे बघू लागतात, पण तिथपर्यंत कसं पोहोचायचं हे आकाशला कळत नाही. तो सोमेशला म्हणतो की दादा तुम्ही काही करा पण मला तिकडे जायचं आहे. त्यावर सोमेश म्हणतो की आकाश तुम्ही काळजी करू नका, मी करतो काहीतरी व्यवस्था. आणि त्याचवेळी त्याचं लक्ष एका छोट्या बोटीकडे जातं आणि मग तो आकाशला त्याच बोटीमध्ये बसवून देतो.
तर दुसरीकडे भूमी जे काही बोललेली असते त्यामुळे रागिणी अजूनही शॉकमध्येच असते. तर भूमी हसतच तिला विचारते, काय झालं, मला हे सगळं कसं माहीत असा प्रश्न पडलाय ना तुम्हाला, पण मला हे सगळं काही माहिती आहे आणि याचे पुरावेसुद्धा लवकरच मला भेटणार आहेत. मात्र त्यामुळे रागिणी चिडून तिला विचारते की कोणते पुरावे भेटणार आहेत गं तुला आणि कोण देणार आहे तुला पुरावे. त्यावर भूमी हसतच विचारते की तुम्हाला खरंच असं वाटतं का मी त्या व्यक्तीचं नाव सांगेल? आणि त्यामुळे रागिणी चिडून तिचा गळा दाबते. मात्र भूमी म्हणत असते की बघा रागिणी पटवर्धन, तुम्ही कुठे उभ्या आहात ते, आता तुम्ही ना मला मारू शकता आणि ना जिवंत ठेवू शकता. आणि भूमीचं ते बोलणं ऐकून रागिणी खूप चिडते. तर भूमी तिला म्हणत असते की तुम्हाला तुमच्या पापाची फळं भोगावी लागणार आहे. पण रागिणी तिला सांगते की मी कोणतंही पाप केलेलं नाही. तर दुसरीकडे अभिजित फोनवर बोलत असतो. तर इकडे सोमेश आकाशला एका छोट्या होडीमध्ये बसवून देतो आणि मग ती होडी त्या मोठ्या बोटीकडे जाण्यासाठी निघते. तर इकडे रागिणी स्वतःच्या तोंडाने तिचा गुन्हा कबूल करत म्हणते की हो, मीच मारलं माझ्या दादाला आणि वहिनीला, कारण जोपर्यंत दादा मरणार नव्हता तोपर्यंत मला माझा अधिकार मिळणार नव्हता, म्हणून त्यांचा अपघात मीच घडवून आणला. खरं तर मला आकाशला सुद्धा त्यावेळीच मारायचं होतं, पण तो त्या अपघातातून वाचला, पण आता तो वाचणार नाही. आणि त्यावर भूमी म्हणते की तुम्हाला लाज वाटत नाही का, स्वतःच्या सख्ख्या भावाचा वहिनीचा तुम्ही जीव घेतला, किती मोठं पाप केलं आहे तुम्ही. आणि त्यावर रागिणी म्हणते की मी कोणतंही पाप केलेलं नाही आणि गुन्हा तर बिलकुलच नाही, त्यामुळे नियतीसुद्धा माझ्या बाजूने आहे. मी फक्त माझ्या दादाचं मरण थोडं अलीकडे ओढून घेतलं एवढंच, बाकी कोणतंही पाप केलं नाही. त्यावर भूमी म्हणते की तुम्ही कितीही शब्दांना सोनेरी मुलामा द्या तरीही त्याचा अर्थ बदलणार नाही. तुम्ही गुन्हा नाही तर पापच केलं आहे आणि त्या पापाची शिक्षा तुम्हाला भेटणारच. तुमचं खरं रूप मी आकाश समोर घेऊन येणार, मी त्याला तुमच्या विरोधातील सगळे पुरावे दाखवणार आणि तुमचा हा खोटा मुखवटा फाडणार आणि मग आम्ही दोघी मिळून तुम्हाला शिक्षा देणार. पण भूमीचं बोलणं ऐकून रागिणी हसू लागते. तर भूमी तिच्या अंगावर धावून जाण्याचा प्रयत्न करते, पण दोन लोक तिच्यावर गन रोखून उभे असतात, त्यामुळे भूमी काहीच करू शकत नाही. तर रागिणी भूमीचे केस ओढत म्हणते की लवकर सांग, तुझा नवरा तो आकाश कुठे आहे ते. जोपर्यंत तू त्याचा पत्ता सांगत नाही तोपर्यंत मी तुझे असे हाल करेल ना की तू स्वतःहून मला त्याचा पत्ता सांगशील. मात्र तरीही भूमी तोंड उघडत नाही आणि त्याचवेळी अभिजित हसतच म्हणतो की आई सोड तिला, आपलं काम झालं आहे. त्यामुळे रागिणी हसू लागते, भूमी मात्र घाबरते.
तर रागिणी हसतच अभिजितला म्हणते की आपलं काम कसं झालं हे सांग जरा या भूमीला. आणि त्यावर अभिजित हसतच म्हणतो की आपण चाळीतून जेव्हा निघालो तेव्हा मी माझी काही माणसं चाळीभोवतीच ठेवली होती. त्यांना सांगितलं होतं की चाळीतील लोकांना बोलतं करा, त्यांना फितवण्याचा प्रयत्न करा आणि आपला हा प्लॅन यशस्वी झाला. आणि मग तो भूमीला आकाश ज्या गोडाऊनमध्ये काम करत असतो त्याचा पत्ता सांगतो आणि म्हणतो की आता आकाश त्या ठिकाणीच असेल ना, पण काळजी करू नको, माझी माणसं लवकरच त्याला इथे घेऊन येतील. त्यामुळे भूमी खूप घाबरते. ती मोठ्याने ओरडून म्हणते की माझ्या आकाशला तू हातही लावायचा नाही, नाहीतर मी तुम्हा सगळ्यांचा जीव घेईल. मात्र ते ऐकून रागिणी आणि अभिजित हसू लागतात. रागिणी भूमीला विचारते की कसा घेणार आहेस ग तू आमचा जीव, तुझेच हात बांधलेले आहेत. आणि मग ती हसतच म्हणते की मी तुला सांगितलं होतं ना, मी कोणतंही पाप केलेलं नाही, त्यामुळे नियती माझ्या बाजूने आहे. आणि मग ती भूमीला सांगते की आता आम्हाला तुझी काही गरज नाही, त्यामुळे मरायला तयार हो आणि वरती जाऊन आकाशची निवांतपणे वाट बघत बस. एकदा का मी त्याच्या प्रॉपर्टीच्या पेपरवर सह्या घेतल्या की त्यालासुद्धा तुझ्याकडेच पाठवून देईल. तर दुसरीकडे आकाश त्या मोठ्या बोटीपर्यंत पोहोचतो आणि मग त्यानंतर तो त्या बोटीवरही चढतो. तो लपूनच पुढे काय सुरू आहे हे बघण्याचा प्रयत्न करत असतो. त्याला तो गन रोखलेला माणूस आणि सायकल राणीसुद्धा दिसते, मात्र त्याला रागिणी अभिजित काही दिसत नाही. तो लपूनच सायकल राणीकडे बघत मनाशी म्हणत असतो की मी जर सायकल राणीला आवाज दिला तर या लोकांना समजेल आणि ते आम्हा दोघांनाही मारून टाकतील. आणि मग तो तिथेच लपून बसतो. तर दुसरीकडे अभिजित रागिणीला सांगतो की आई, आपली बोट तयार आहे. आणि मग त्यानंतर त्या बोटीवर ते रॉकेल टाकायला सुरुवात करतात, त्यामुळे भूमी खूप घाबरते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत रागिणी आणि अभिजित भूमी ज्या बोटीवर असते ती बोट पेटवून देतात आणि तेथून निघून जातात. पण त्यानंतर आकाश सायकल राणीजवळ जातो आणि तिला म्हणतो की आता जे काही होईल ते आपल्या दोघांचं सोबतच होईल. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेट्ससाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.